नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत. private coaching classes आता केंद्र सरकारने लगाम लावलेला आहे. केंद्र सरकारने private coaching classes आता नियम लावून दिले आहेत. या नियमांचं पालन त्यांना करावंच लागणार आहे. पहिलीपासून ते ग्रॅज्युएशनपर्यंत शाळाबरोबरच प्रायव्हेट क्लासही लावायचा हे आता समीकरणच झालेलं आहे. परंतु प्रायव्हेट क्लासची फीस सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांना परवडणारी नाही. त्याचं कारण आहे की या प्रायव्हेट क्लासेसवाल्यांनी त्यांची फीस गगनाला भिडवलेली आहे. तरी देखील गोरगरीब विद्यार्थ्यांचे आईवडील आपल्या मुलांना कसेही पैसे जमा करून फीस भरतातच. आणि मग एवढी फीस भरल्यावर आपल्या मुलांनी चांगले मार्क नाही मिळवले तर आईवडिलांसोबत मुलंही डिप्रेशनमध्ये जातात. कारण एवढी फीस भरलेली असते, कोणाचे तरी पैसे काढलेले असतात आणि आपल्याला मार्क जर नाही पडले तर ते मुलं टोकाचं पाऊल उचलतात. त्यामुळेच केंद्र सरकारने या सर्व गोष्टींचा विचार करून आता प्रायव्हेट क्लासवाल्यांना लगाम लावलेला आहे. केंद्र सरकारने क्लासेसवाल्यांना काय निर्बंध घालून दिले आहेत ते पाहूया. त्यातला पहिला म्हणजे सोळा वर्षाच्या आतील विद्यार्थ्यांना क्लासमध्ये प्रवेश मिळणार नाही. दुसरा मुद्दा म्हणजे क्लासेसवाल्यांना आता रँक किंवा गुणांची, मार्कची गॅरंटी देता येणार नाही. म्हणजे आपल्याला माहिती आहे क्लासेसच्या बाहेरच लिहिलेलं असतं शंभर टक्के पास होण्याची हमी, किंवा त्यांच्या ब्राउचर्समध्येच लिहिलेलं असतं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मिळण्याची हमी. हे आता असले गॅरंटी देण्याचे प्रकार बंद होणार. तिसरा मुद्दा म्हणजे क्लासेसमध्ये जे विद्यार्थ्यांना शिकवणारे शिक्षक आहेत त्या शिक्षकांची पात्रता बघूनच त्यांची नेमणूक करावी लागणार आहे. म्हणजे काय, थोडक्यात आपण आता एखादा क्लास ओपन केला आहे आणि आपला मावस भाऊ आता घरी बसू नये, त्याला काही काम नाही आहे म्हणून आपल्या क्लासमध्ये त्याला शिकवायला बोलवायचं आणि विद्यार्थ्यांचं वाटोळं करायचं एवढे पैसे घेऊन, हे आता चालणार नाही. त्यामुळे त्या शिक्षकाची पात्रता पाहूनच त्यांची नेमणूक करावी लागणार आहे. चौथा नियम म्हणजे पन्नासपेक्षा जास्त विद्यार्थी शिकत असलेल्या जागेला क्लासेसच म्हटलं जाणार आहे. म्हणजे आता माझ्याकडे पन्नास साठ विद्यार्थी आहेत, आपला काय क्लास नाही मोठा, आपल्याला काहीही नियम नाहीत, या भ्रमात राहता येणार नाही. तोही तुमचा क्लासच आहे, आता असा नियम आहे. पाचवा नियम म्हणजे सोळा वर्षाच्या वरील विद्यार्थ्याने जर मध्येच क्लास सोडून दिले तर त्या विद्यार्थ्याला त्याची उर्वरित फीस परत करणे बंधनकारक आहे. त्याच्यानंतर शाळा किंवा कॉलेजच्या वेळेत तुम्हाला क्लास घेता येणार नाही. शाळा सुटल्यानंतर किंवा शाळेच्या अगोदर तुम्हाला क्लास घेता येईल, तेही दिवसात फक्त पाच तास क्लास घेता येईल.
तर हे होते काही महत्त्वाचे केंद्र सरकारने घालून दिलेले निर्बंध. या निर्बंधांचं, या नियमांचं उल्लंघन केल्यावर क्लासेसवाल्यांवर आता कठोर कारवाई होणार आहे. एक वेळेस चूक केली तर पंचवीस हजार रुपयाचा दंड भरावा लागेल. पुन्हा नियमांचं उल्लंघन केलं तर एक लाख रुपयाचा दंड भरावे लागणार आहे. जर पुन्हा अजून एक नियमांचं उल्लंघन केलं तर क्लासेसची मान्यता ही रद्द केली जाणार आहे. त्यामुळे क्लासेसवाल्यांना आता चांगलाच लगाम लावला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. यावरती आता क्लासेसवाले कसे रिॲक्ट होत आहेत तेच पाहावं लागणार आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.